नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऐकणे. अहो ऐकलं का? म्हणजे ऐकवलेलं नसतंच. ऐकण्यासाठी लक्ष वेधून घेणारी ती सुरुवात असते, खास नवऱ्यांसाठी. ऐकून घेण्यासाठी फक्त नवराच तयार असतो. सगळे नवरे ऐकतात म्हणजे ऐकून घेतात असं नाही, तरी असं ऐकलं का म्हटल्यावर काय हा समोरून प्रश्न आला की ऐकवायला सुरुवात होते. आपल्याला देवाने कान दिले म्हणून सगळं ऐकता येतं. शिवाय दोन कान दिले, कधी या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देण्यासाठी, म्हणजे तसं म्हटलं जातं. कानाने ऐकता येतं, कानाने सोडून देता येत नाही. काही गोष्टी समजत नाही तरी त्या समजलेत असं समजायचं असतं. तरी पण ऐकणं हे कानांच्या या इंद्रियाकडून होतं. ऐकून घेणं हे मनाच्या भावनेकडून होतं. ऐकलेलं कृतीत आणण्यासाठी मेंदूची मदत घ्यावी लागते. म्हणजे काय, ऐकणं फक्त कानाचं काम, पुढच्या क्रियेसाठी मनाची आणि मेंदूची मदत घ्यायची नाही की झालं, सोडून द्यायची क्रिया झाली. म्हणजे एका कानाने ऐकलं, दुसऱ्या कानाने सोडून दिलं. ऐकणे आणि ऐकवणे या दोन नियमांमधून संवाद साधला जातो. आपण ज्या माणसांना मानतो, ज्यांच्यावर आपला विश्वास आहे, त्यांचं आपण ऐकतो. <clears throat> जे सद्गुरू आहेत त्यांचे आपण डोळे मिटून ऐकतो. डोळे मिटून ऐकण्याची क्रिया म्हणजे ध्यान देऊन ऐकणं. डोळे मिटले की समोरचं दृश्य स्वरूप बंद होतं. ऐकण्याची क्रिया आणि त्यातून समजण्याची क्रिया चालू होते. इकडे लक्ष दे हे वाक्य ऐकवण्यासाठीच असतं. इकडे लक्ष दे हे वाक्य ऐकण्यासाठीच असतं. लक्षपूर्वक ऐक म्हणजे कान आणि डोळे उघडे ठेवून ऐक, म्हणजे इथेही ऐकायचंच असतं. लक्ष कुठे? इकडे लक्ष दे म्हणजे मी सांगते ते ऐक. याचा अर्थ प्रत्येक वेळी लक्ष हा शब्द ऐकण्यासाठीच असतो. कधी कधी नको त्याचं ऐकावं लागतं, पण हा आपला दुबळेपणा आहे. जे पटतं तेच ऐकावं, तरी पटण्या इतकं शहाणपण असावं. काही माणसं चाड्या सांगतात, आपण ऐकतो. काहींना खोटं सांगायची सवय असते, काहींना भर घालून सांगायची सवय असते, काहींना रंगवून सांगायची सवय असते. काहींचं बोलणं ऐकत राहावं असं वाटतं. काही गोष्टी ऐकताना समाधान वाटतं. सकाळी चिमण्यांचा चिवचिवाट, भोपाळीचं सुंदर गाणं, एखादं भजन मनाला प्रसन्न करतं. मन प्रसन्न असेल तर दिवस चांगला जातो. सकाळी कावळे ओरडले की डोळ्यासमोर प्रसन्न सकाळ येते. कावळ्यांचा कर्कश आवाज वाईट वाटत नाही. ढगांचा गडगडाट ऐकला की पावसाचं रूप आठवतं. ढगांच्या गडगडाटाची भीती वाटते, पण ढग गडगडू नयेत असं नाही वाटत. त्यामुळे ऐकणं आणि त्यातून वाटणं हे वेगळं असतं. एकाच वेळी अनेक आवाज झाले तर गोंगाट वाटतो. तो कानाला नकोसा वाटतो. कोणाचं भांडण, अदवा तदवा बोलणं, अपमानित शब्द वापरणं हे ऐकायला नको असतं. बदसूर गाणं कानाला खटकतं. हल्ली बऱ्याच जणांची जीभ घसरते, त्यांचं बोलणं कानाला खटकतं. काहींचं बोलणं ऐकून अंगावर काटा येतो, तर काहींच्या बोलण्यातून रोमांच फुलतात. माणूस जे बोलतो ते समजण्याची भावना निर्माण होण्याची क्रिया कानाने ऐकल्यामुळेच होते. कानाने जर ऐकू आलं नाही किंवा एखाद्या बहिऱ्या माणसाला काही सांगायला गेलो तर त्याच्या चेहऱ्यावर कोणतेच हावभाव नसतात. काही ऐकायलाच गेलेलं नसतं ना. चांगलं वक्ता असेल तर श्रोते मंत्रमुग्ध होतात, त्यांच्याकडून काही शिकतात. शिक्षक चांगल्या पद्धतीने शिकवत असतील तर विद्यार्थी त्या शिक्षकाकडे शिकतात. ऐकण्याची आवड ही तुमच्या चांगल्या भाषेमध्ये असते. आपण जे ऐकतो ते सर्व मेंदूकडे पाठवलं जातं. साहजिक न ऐकलेले पाठवलं जात नाही. याचा अर्थ असा की कानावर बरंच पडतं, ते सगळं त्या सगळं ऐकण्याची क्रिया घडत नाही. एखाद्या ठिकाणी गोंगाट चालू असेल तर त्याच वेळी लहान बाळाच्या रडण्याचा आवाज सर्वांना येत नाही, आईला मात्र तो येतो. आईचं चित्त बाळाकडे असतं आणि इतरांचे त्या गोंगाटातल्या ध्वनीकडे. संगीततज्ञ लोक आपल्या कानांना निरनिराळ्या वाद्यांच्या आवाजातील फरक ओळखण्याची सवय लावतात. त्यामुळे त्यांना अनेक वाद्यातील एखादे गौण वाद्य जरी बेसूर वाजत असलं तरी चटकन लक्षात येतं. आपण आपले कान निरनिराळ्या आवाजातील फरक ओळखण्याच्या दृष्टीने तयार केले पाहिजेत. जंगलातल्या प्राण्यांना हे अवगत असतं. ते आवाजाच्या दिशेने कान टवकारतात. त्यांना अतिसूक्ष्म आवाज ऐकू येतो. कुत्री रडतात तेव्हा त्यांना काही गूढ स्पंदनं ऐकू येतात असं म्हणतात.
ऐकण्यातही आपण तरबेज व्हायला हवं. ऐकणं महत्त्वाचं, नंतर प्रतिक्रिया. जन्मतः ऐकताना ऐकू आलं नसतं तर बोलण्याची क्रियाही आली नसती. आपले कान लाख मोलाचे आहेत. ध्वनी प्रदूषणामुळे त्याच्यावर अत्याचार होतो, त्यात आपल्याला टिकून राहायचंय आणि ध्वनी प्रदूषणाला आळा घालण्यात हातभारही लावायचा आहे.